एक महाराष्ट्रातलं उगवतं नेतृत्व ज्याला आपण म्हणतो, एक कर्तृत्वान नेतृत्व म्हणून महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे ते देवेंद्र फडणवीस साहेब आज त्या ठिकाणी शपथ घेत आहेत आणि म्हणून त्यांना मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून त्यांना मी या ठिकाणी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आमचे नेते आज सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी शपथ घेत आहेत, त्यांनासुद्धा मी मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून शुभेच्छा देतो. आम्हाला टीव्हीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबसुद्धा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान त्या ठिकाणी होत आहेत आणि त्यांनी सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला माहिती आहे की गेल्या 2.5 वर्ष ज्या पद्धतीने एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय दादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे काम त्या ठिकाणी केलेले आहेत आणि एक काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची त्या ठिकाणची ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या त्या सगळ्या योजनेमुळं आज महाराष्ट्रामध्ये 237 जागा की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा निवडून आणण्याचा विक्रम त्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आनंदाचा दिवस आहे. आम्हाला खूप जबाबदारी आमच्यावरती त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि म्हणून त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही प्रामाणिकपणे जनतेची सेवा करू एवढाच शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो मी.
अजितदादा आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना अर्थमंत्री म्हणून त्यांनीच राहावं अशी इच्छा आहे का? कारण एकनाथ शिंदे यांच्याकडून
हे बघा, हे वरिष्ठ पातळीवरचे निर्णय असतात, ते काय असे टीव्हीवरती किंवा चॅनलवरती सांगून तो निर्णय होत नसतात. वरिष्ठ पातळीवरचे आमचे नेते बसतील, चर्चा करतील आणि कोणाला मंत्रिपद द्यायचं, कोणतं खातं कोणाला द्यायचं ते त्या ठिकाणी ठरवतील. पण आज मी तिघांना पण मनापासून, अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
एक शेवटचा प्रश्न, क्रीडा मंत्री हे पद तुमच्याकडे होतं, पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये हे पद तुम्हाला घ्यायला आवडेल का?
बघा, आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आज तिन्ही नेते शपथ घेत आहेत याचा आनंद आम्हाला त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं उद्या काय होणार आहेत ते नेते उद्या ठरवतील, पण आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा होता. आज ते तिघे नेते आणि सरकार स्थापन होतंय आणि महाराष्ट्राला हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. धन्यवाद.